और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये अंमली पदार्थांचे अवैध विक्रीवर आळा घालण्याकरिता व अंमली पदार्थाचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेशित केले आहे. माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, माननीय सहा- सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन बाळासाहेब कोपनर यांचे मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी अंमली पदार्थ विरोधी पथकातील सहा पोलीस निरीक्षक सचिन कदम, विक्रम गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर दळवी व पोलीस अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थाचे अवैध विक्रीवर आळा घालण्याकरता व अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेशित केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सह पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड व पथक हे दिघी आळंदी परिसरात रात्री संशयित वाहन चेकिंग करीत असताना पोलीस अंमलदार विजय दौंडकर व गणेश करपे यांना आळंदी घाट येथून एक मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर गाडी दिघेच्या दिशेने भरधाव येताना दिसली. त्यांनी ती थांबून गाडी चालवणारा इसम नूर मोहम्मद गफार पिंजारी, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार वडाळा गाव, मदिना नगर, मदिना मस्जिद समोर, तालुका जिल्हा नाशिक यांच्याकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याच्या वागण्याचा संशय आल्याने त्याच्याकडील चारचाकी गाडीची तपासणी केली असता गाडीच्या डिक्कीमध्ये एक पांढऱ्या रंगाचे नायलॉनचे पोते मिळून आले. त्या पोत्यामध्ये एकूण पंचावन्न किलो सहाशे नव्वद ग्रॅम गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. इसम नूर मोहम्मद गफार पिंजारी याच्या ताब्यातून एकूण बत्तीस लाख पंच्याण्णव हजार पाचशे किमतीचा माल, ज्यामध्ये पंचावन्न हजार सहाशे नव्वद ग्रॅम गांजा हा अंमली पदार्थ, एक पांढऱ्या रंगाची M H fourteen C S one one five zero असा क्रमांक असलेली मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर गाडी व दोन मोबाईल जप्त करून त्याच्या विरुद्ध दिघी पोलीस स्टेशन येथे गुन्हे गुन्हे क्रमांक पाचशे वीस वीसशे चोवीस N D P S act कलम आठ एक वीस ब दोन क एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास दिघी पोलीस स्टेशन हे करत आहे. सदरची कारवाई माननीय विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवड आयुक्तालय, माननीय शशिकांत महावरकर, सह पोलीस आयुक्त, माननीय वसंत परदेशी, अपर पोलीस आयुक्त, माननीय संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय माननीय विशाल हिरे, सहा पोलीस आयुक्त, गुन्हे एक माननीय बाळासाहेब कोपनर, सहा पोलीस आयुक्त, गुन्हे दोन यांचे मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, पोलीस अंमलदार विजय दौंडकर, गणेश करपे, जावेद बाक्सीराज, मयूर वाडकर, निखिल शेटे, रणधीर माने, निखिल वरपे, कपिलेश इंगवे, चिंतामण सुपे व तांत्रिक विश्लेषण विभागाचे प्रकाश ननावरे यांच्या पथकाने केली आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.